नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा, बऱ्याचदा कसं होतं, बीट हा प्रकार सगळ्यांना माहीत आहे. तर बीट हे रक्तवाढीसाठी खूप उपयोगी असं हे ठरतं, पण बऱ्याच जणांना बीट आवडत नाही, कारण त्याची चव ही तुरट असते. तर त्यामुळे काही जण ते खायला नाकारतात. पण जर का काहीतरी वेगवेगळ्या पद्धतीने आपण हे देत गेलं खायला तर नक्कीच आवडीने हे सगळे खातात. तर असाच एक बीटचा प्रकार मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. म्हणजे बीट वापरून मी एक पदार्थ बनवणार आहे. तर गरमागरम कुरकुरीत असे आपण बीटची भजी बनवणार आहोत. तर नक्कीच सगळेजण आवडीने खातील. तुम्ही जर का मंचुरियनचे चाहते असाल, म्हणजे मंचुरियन तुमचं फेवरेट असेल, तर नक्कीच तुम्हाला हे बीटची भजी आवडतील. तर नक्की ट्राय करून बघा. चला तर मग गरमागरम बीटची भजी बनवूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बघा, चटपटीत आणि स्वादिष्ट अशी आपण बीटची भजी बनवणार आहोत. अतिशय कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. अगदी म्हणजे त्याचा रंग बघून देखील मुलं पटकन हे खायला घेतील. जर का तुम्ही मुलांना नकळत हे अशा पद्धतीने बनवलं तर त्यांना समजणारही नाही आणि बीट देखील त्यांच्या पोटात जाईल. तर इथे बघा, मुगाची डाळ मी एक वाटी घेतलेली होती, तर ती तीन तास मी भिजवून घेतलेली होती आणि त्यानंतर जाडसर अशी मी ही वाटून घेतलेली आहे. तुम्ही कमीत कमी तीन तास तरी मुगाची डाळ भिजवायची आहे. त्यानंतर एक मोठा बीट मी वाफवून घेतलेला होता आणि त्यानंतर ते किसणीने किसून घेतलेलं आहे बारीक. आपण ज्याप्रमाणे बटाटे किंवा इडली वगैरे वाफवतो त्याप्रमाणेच आपल्याला ते बीट वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर घेतली आहे, आलं, हिरवी मिर दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या मी इथे कुटून घेतलेल्या आहेत. एक इंच आलं मी घेतलं होतं, एक चमचा जिरं घेतला आहे, धनेपूड अर्धा चमचा, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ मी इथे घेतलेलं आहे. याच प्रमाणात तुम्ही साहित्य घ्या, अगदी कुरकुरीत चवदार असे तुमची भजी तयार होतील. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, मुगाच्या डाळीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर ते मी आता इथे मिक्स करणार आहे. तर इथे बघा, सगळं साहित्य मी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं आपलं हे बॅटर तयार झालं आहे. मुगाची डाळ वाटताना तुम्ही नेहमी लक्षात घ्या, भिजत घातलेलं जे पाणी असतं ते पाणी काढून पाण्याशिवाय आपल्याला ती वाटायची असते. आता एका कढईमध्ये तेल तापून त्यामध्ये अशा प्रकारे तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे असे बीटची भजी तयार करायची आहेत आणि मस्तपैकी हे हाय फ्लेमवर मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता मी हे बघा इथे फ्राय करून घेतलेले आहेत. सर्व भजी याचप्रमाणे मी फ्राय करून घेणार आहे. तर ही मी मस्तपैकी शेजवान चटणीसोबत सर्व केलेली आहे. तुम्ही देखील नक्कीच अशा प्रकारची भजी बनवून बघा. बीट हे अतिशय पौष्टिक असं असतं आपल्या शरीरासाठी, तर नक्कीच असं ट्राय करा. मुलं सुद्धा खातील आणि मोठे माणसं देखील नक्कीच आवडीने खातील. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.